संपूर्ण महाराष्ट्र राज्यात जलसिंचन विभागाने दोन हजार वीस मध्ये पूर नियंत्रण रेषेच्या संदर्भात रेड व ब्लू लाईन आखली होती. याच विरोधात बदलापूर शहरातील पूररेषा बाधित शेतकरी संघर्ष समिती आता आक्रमक झाली आहे. सरकारने आखलेल्या या नियमांच्या विरोधात उद्यापासून आंदोलनाचा पवित्रा या शेतकरी बांधवांनी घेतलाय. तसेच आंदोलनाची दखल न घेतल्यास आगामी लोकसभा, विधानसभा व इतरही निवडणुकांवर बहिष्कार टाकणार असल्याचं मत यावेळी शेतकरी बांधवांनी व्यक्त केलं आहे.
महाराष्ट्र शासनाने उल्हास नदीच्या दोन्ही तीरांवर पूर नियंत्रण रेषा म्हणजे रेड लाईन, ब्ल्यू लाईन आखण्यात आलेली आहे आणि ही रेषा अर्धा शहर काबीज करते आणि त्या रेषेच्या दोन्ही तीरांवरच्या त्या रेषेच्या आतमध्ये संपूर्णतः विकासाला, बांधकामांना परवानगी बंद करण्यात आलेली आहे. या विरोधात आम्ही हे आंदोलन सुरू केलेलं आहे. सरकारकडे आम्ही अशी मागणी केली की शंभर वर्षातनं एखाद्या वेळा येणारा पूर आहे तो शंभर पण नाही, दोन हजार पाच साली आलेला पूर हा साधारण दोन अडीचशे वर्षातला तरी पुरावा कुठे दिसत नाही की अशा प्रकारचा पूर, त्याच्या अगोदरही पूर आल्याचा ही अपवादात्मक घटना आहे. त्याबरोबरच नेहमी येणारा पूरसुद्धा जो आहे तोही काय अर्ध्या शहरावर येत नाही, ती सर्व रेषाही चुकीची आहे. एकतर जिकडे कधीही पूर येत नाही अशा ठिकाणी ती रेषा आहे. दुसरं, पूर येतो म्हणून संपूर्ण शहराचा विकास पूर्णतः बंद केला पाहिजे हे चुकीचं आहे. तर शासनाने काही अटी शर्ती, जशा का जिथे पूर येतो या भागामध्ये बांधकामाचा पाया उंची वाढवला, स्टील घ्या जेणेकरून लोकांच्या घरात पाणी जाणार नाही, अशा काही अटी टाकून आम्हाला परवानगी दिली पाहिजे. नदीपासून काही ठराविक अंतर आहे, साधारण शंभर मीटर, हेच नाव विकसित क्षेत्र ठेवलं पाहिजे, पूर्णतः बांधकामांना तिथे बंदी असली पाहिजे. उर्वरित क्षेत्राच्या ठिकाणी सुरक्षेचे उपाय योजून बांधकामांना परवानगी दिली पाहिजे. दुसरं, जो विकास आराखड्यामधील निवासी क्षेत्र आहे ज्याला आर झोन आपण म्हणतो, ही शासनाची आधीची कमिटमेंट आहे आणि त्यामुळं त्या कमिटमेंटवरनं शासनाला मागे हटता येणार नाही, त्या ठिकाणी बांधकामाला परवानगी दिलीच गेली पाहिजे. आजपासून या संपूर्ण बदलापूर शहर आणि ग्रामीण परिसराच्या शेतकरी, बाधित सहकारी संस्था आणि व्यावसायिकांचं आंदोलन सुरू झालेलं आहे. गुरुवारपासून नगरपालिकेच्या समोर आम्ही बेमुदत साखळी उपोषण सुरू केले करणार आहोत आणि येत्या काही दिवसात जर विविध राजकीय पक्ष आणि शासनकर्त्यांनी जर आमच्या आंदोलनाची दखल घेऊन योग्य उपाययोजना केली नाही तर आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू आणि साधारण सर्व इथले स्थानिक शेतकरी, सर्व गावं, बाधित सहकारी संस्था आणि व्यावसायिक मिळून दीड लाख मतदानावर याचा परिणाम होऊ शकतो. बरं, हे बेमुदत जे मतदानावर बहिष्कार आहे हे फक्त एक निवडणुकीसाठी नसेल, यापुढे प्रश्न सुटेपर्यंत संपूर्णतः सर्व निवडणुकांवर हे चालू राहील.
यापूर्वी राजकीय पक्षांच्या माध्यमातून आणि बिल्डर्स असोसिएशनच्या माध्यमातून पाठपुरावा करण्यात आला, वेगवेगळ्या बैठकासुद्धा झाल्या, परंतु त्यातनं असा ठोस काय असा निर्णय झालेला नाही किंवा त्यातनं काही पॉझिटिव्ह चर्चासुद्धा झालेली नाही. इरिगेशनचे अधिकारी आणि यू डीचे अधिकारी दोघांची याबाबत नकारात्मक भूमिका आहे. म्हणून हे सर्व ध्यानात घेऊन स्थानिक शेतकऱ्यांनी या ठिकाणी पूररेषा बाधित शेतकरी संघर्ष समितीची स्थापना केलेली आहे. त्याचे नेतृत्व आदरणीय शरद म्हात्रे साहेब करतायत आणि त्यांच्या सभ नेतृत्वाखाली सर्व भूमिपुत्र आणि सर्व बाधित लोक एकत्र येऊन या ठिकाणी आंदोलनाची आज दिशा ठरवलेली आहे. आत्ताच त्यांनी सूचित केलं की परवापासून नगर परिषद समोर साखळी उपोषण करणार आहोत आणि ते बेमुदत स्वरूपात असेल, म्हणजे त्यात म्हणजे लोकसभा निवडणुका वगैरे किंवा विधानसभा जोपर्यंत ह्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी हा संघर्ष चालणार आहे. प्रशासन जाणून बुजून शेतकऱ्यावर अन्याय करतंय ते म्हणण्यापेक्षा श ह्या शेतकऱ्यांची जी भूमिका आहे त्याकडे कुठेतरी प्रायोरिटीने बघ प्राधान्याने बघितलं जात नाही. कदाचित राजकर्त्यांचे जो धोरण आहे त्यांच्या ज्या प्रायोरिटीज आहेत ते वेगळ्या स्वरूपाच्या आहेत आणि त्यामुळे त्यांना भूमिपुत्रांच्या कडे मागणीकडे द्या लक्ष द्यायला वेळ दिसत नाही.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आलं आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प. काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, चोवीस तास एम I D सीचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, C C T V, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर. पंधरा माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये one B H K, two B H K आणि three B H K garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.